जे चांगलं ते चांगलं, जे वाईट ते वाईट. आणि घ्यायचे अंगावर, पहिलं असल्यामुळे अंगावर घ्यायची सवयच आहे मला, मी कुणाला घाबरत पण नाही. आणि जे स्पष्ट आहे, स्पष्ट आहे, स्पष्ट सांगताना माझा एक पाऊल अजिबात डगमगत नाही. मी काही जास्त बोलणार नाही, पण या गोष्टी काल मला जरा लागल्या जरा थोडं, त्यामुळे थोडंसं बोलतो मी आपल्या पुढे.
आता महेशने बोलताना सांगितलं, त्याला काय वाईट वाटलं माझं नाव घ्यायला मला माहिती नाही, परंतु अख्ख्या पिंपरी चिंचवडला माहिती आहे. एक 92 मी तुमचा खासदार झालो, 92 ते 2017 कुणी पिंपरी चिंचवड सुधारवला? 25 वर्ष झाली.
आमच्या पिंपरी चिंचवड शहरांनी जर शहरातल्या नागरिकांनी जर तुमच्याकडे काय दिलंच नसतं तर तुम्ही काय केलं बसला असता? घंटा वाजवत बसला असता म्हटलं असतं याच्यात मंदिरात.
अधिकाऱ्यांना विचारा, कितीदा बसत असतो, कितीदा चर्चा करत असतो, मार्ग काढत असतो. शेवटी आपण युतीमध्ये आहोत, ज्याने चांगलं केलं त्याला चांगलं म्हणायला शिका. एवढं काही कंजूसपणा दाखवू नका. मी तरी दिलदार आहे, ज्याने केलंय त्याला मी त्याचं क्रेडिट देत असतो.
मला असं वाटतं यांचा मेंदू, यांचा जो बुद्धीचा जीव मेंदू आहे ना साहेब, हा प्रदर्शनात ठेवला पाहिजे. जर कुठे गैरसमज भाऊ करायचा असतील, जर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचे असतील तर यांचा मेंदूच वापरला पाहिजे भाऊ. इतक्या संभ्रम निर्माण करणारे लोक आहेत भाऊ. अनेक गोष्टी सांगता येतील याच्यामध्ये, मला माहिती आहे आपल्याला पुढे जायचंय. तो डीपी आणि टीपी याच्यामध्ये विनाकारण आम्हाला भरडलं जाते. त्याच्या मागं साहेबांचा उद्देश चांगला असेल वाईट असेल याच्यात आम्हाला काय जायचं नाही. पण भाऊ त्या डीपी आणि टीपी लोकांना इतकं काही नॉलेज देणारे लोक निर्माण झालेत या शहरामध्ये, इतकं काही नॉलेज देतात. कदाचित जर भाऊ तिकडं परदेशात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला कळालं की तज्ज्ञ लोक या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहतात, तर कदाचित भाऊ तुमच्याकडं मेसेज सुद्धा येईल की या लोकांना आमच्याकडे पाठवा म्हणून. इतकी तज्ज्ञ लोक आहेत. रोज पॉडकास्टच्या माध्यमातून, रोज पॉडकास्टच्या माध्यमातून इतकं ज्ञान लोकांना देतात. ह्यांनी जर एवढं ज्ञान घेतलं असतं ना, कदाचित या दोघांच्या जागेवर ती दोघं असते, IAS झाले असते, IPS झाले असते. त्यांना असं कुठेही बसून पॉडकास्ट करून आपलं म्हणजे गावरान भाषा बोललो असतो भाऊ, पण नको तुमच्या समोर बोलायला नको. त्यांना थोडंसं मला असं वाटतं यांचा मेंदू, यांचा जो बुद्धीचा जीव मेंदू आहे ना साहेब, हा प्रदर्शनात ठेवला पाहिजे. जर कुठे गैरसमज भाऊ करायचा असतील, जर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचे असतील तर यांचा मेंदूच वापरला पाहिजे भाऊ. इतक्या संभ्रम निर्माण करणारे लोक आहेत भाऊ. अनेक गोष्टी सांगता येतील याच्यामध्ये, मला माहिती आहे आपल्याला पुढे जायचंय, मी काही जास्त बोलणार नाही, पण या गोष्टी काल मला जरा लागल्या जरा थोडं भाऊ, त्यामुळे थोडंसं बोलतो मी आपल्या पुढं. भाऊ संतपीठाच्या नंतर आपल्या सगळ्यांना माहिती, आता इथं एक आयुक्तांनी एक दिव्यांग भवनच्या संदर्भामध्ये तिथं आपण कौशल्य विकास चालू करतोय. एकदम चांगला आहे भाऊ. भाऊ, हे दिव्यांग भवन झालं कधी याची पण तारीख आयुक्तांनी सांगितली असती तर फार आनंद झाला असता. याचं उद्घाटन कोणी केलं याच्यात मला जायचं नाही. त्याचं उद्घाटन करणाऱ्या व्यक्तीने जरी ते नाव जाहीर केलं असतं, ही 2017ला या पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये महापौर नितीन आप्पा काळजे होते, त्यानंतर महापौर राहुलदादा होते, यांच्या कार्यकिर्दीमध्ये या भारतीय जनता पार्टीच्या उपस्थित सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून हे दिव्यांग भवन उभं राहिलं. हा बऱ्याच लोकांचा या पिंपरी चिंचवड शहराच्या जडणघडणीमध्ये योगदान आहे. आम्ही नाही नाकारत नाही, पण आमचं पण योगदान आहे ना, आमचं पण योगदान आहे. आम्ही पण बऱ्याच ठिकाणी योगदान दिलं ना. जर आमच्या पिंपरी चिंचवड शहरांनी जर शहरातल्या नागरिकांनी जर तुमच्याकडे काय दिलंच नसतं तर तुम्ही काय करत बसला असता? घंटा वाजवत बसला असता म्हटलं असतं याच्यात मंदिरात. पण ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत भाऊ आपल्या सगळ्यांना. आता जे जे लोक इथे येऊन सांगतात आम्ही 30 वर्ष, 35 वर्ष, 40 वर्ष हे केलं, आम्ही कुठं नाकारतो? तुम्ही केलं की, केलं की तुम्ही, आम्ही कुठं नाकारतो? नाही केलं, केलं तुम्ही. मग 2017 पासून आम्ही पण केलं ते पण सांगणं गरजेचं आहे ना. तुम्ही केलं ते चांगलं केलं, आम्ही केलं केलं की भ्रष्टाचार केला. यांच्या हातातून गेलं ना हे. जसं 2017 पासून यांच्या हातात तर पिंपरी चिंचवड महापालिकेतला सगळ्या हा विकास कामात कोण 5 वर्ष गेलंच नाही ना. मला महापौर करा म्हणायला, मला स्टँडिंग कमिटीचा चेअरमन करा म्हणायला, पिंपरी चिंचवड शहराच्या बाहेर जायची गरजच नाही पडली भाऊ. तुम्ही सगळे अधिकार इथल्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिले आणि आज या पिंपरी चिंचवड शहरातला प्रत्येक नगरसेवक आज इथं एकदम पारदर्शक काम करतोय. आप्पा बरोबर आहे का चूक आहे? मला नाही बंधन आहे बाप्पा, मी कोणाला हे करत नाही. जे चांगलं ते चांगलं, जे वाईट ते वाईट. आणि घ्यायचे अंगावर पहिलं नसल्यामुळे अंगावर घ्यायची सवयच आहे मला, मी कुणाला घाबरत पण नाही. आणि जे स्पष्ट आहे, स्पष्ट आहे, स्पष्ट सांगताना माझा एक पाऊल अजिबात डगमग नाही. स्पष्ट सांगताना माझा आहे ना अजिबात पाऊल डगमगणार नाही, अजिबात नाही. खरं सांगताना आम्ही केलं ना हो, आम्ही आप्पा आमच्या नगरसेवकांनी केलंय सगळं. इथं प्रत्येकाने आपल्या रात्रंदिवस एक केलाय. करोनामध्ये कोविडमध्ये सगळे घरात बसले होते भाऊ. आम्ही करोना आणि कोविडमध्ये रस्त्यावर होतो भाऊ, लोकांची सुरक्षा घेत होतो भाऊ. आमच्या घरच्यांनी पण अडवलं नाही आम्हाला की तुम्ही का जाताय, आम्हाला होईल. माझ्या परिवारातला एकमेक सदस्य भाऊ कोविडच्या हे झाला, मला स्वतः झाला, पण कधी मला अडवलं नाही माझ्या घरच्यांनी, कुणालाच अडवलं नाही भाऊ. जीव तळतळतो, आम्हाला कुणाच्याबद्दल बोलायचं नाही, पण कोण आमच्या कामावर जर संशय घेत असेल तर त्यांचं राजकारण कितपत लोकांनी ऐकून घ्यायचं याच्या संदर्भात सुद्धा लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, खरं काय खोटं काय ते.
मी
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवडमधील विकासाच्या मुद्द्यावरून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये श्रेयवादाचे राजकारण रंगताना पाहायला मिळत आहे. याच वादातून आता भाजपचे भोसरी मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरुद्ध दंड थोपटले आहे. मी पहिलवान, कोणाला घाबरत नाही, समोरच्याला अंगावर घ्यायची मला सवय आहे, असे सांगत महेश लांडगे यांनी अप्रत्यक्षपणे अजितदादाविरोधात शड्डू ठोकला आहे. गेल्या 5 वर्षामध्ये भाजपने पिंपरी चिंचवडचा विकास केला, पण या सगळ्याचे श्रेय घेण्याचा प्रयत्न अजित पवार यांच्याकडून होतो, असे महेश लांडगे यांनी अप्रत्यक्षपणे सूचित केले. त्यामुळे आता यावरून पिंपरी चिंचवडमध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना रंगण्याची चिन्हे आहेत. पिंपरी चिंचवड शहराचा कायापालट करण्यात अनेकांचे योगदान आहे. आता दिव्यांग भवन कोणी उभारले याची तारीख आयुक्तांनी सांगायला हवी होती. 2017ला पालिकेत भाजपची सत्ता आली, त्यानंतर हे दिव्यांग भवन यासह अनेक विकास झाला. त्यामुळे या शहराच्या विकासात आमचंही योगदान आहे. इतरांचे योगदान आम्ही नाकारत नाही, मात्र बऱ्याच जणांचे योगदान आम्ही नाकारत नाही. शहरातल्या नागरिकांनी जर तुमच्याकडे काय दिलं नसतं तर काय केलं असतं? घंटा म्हणजे देवळात जाऊन घंटा वाजत बसले असते का? आता गेली 30 वर्ष काय केलं असं जे जे येऊन सांगतायत ते आम्ही कुठं नाकारत आहोत? तुम्ही केलं की, पण आम्ही पण 2017 पासून विकास केलेला आहे ना, हे कसं काय नाकारता, असे महेश लांडगे यांनी ठणकावून सांगितलं. आम्ही केलं की भ्रष्टाचार आणि त्यांनी केलं की काम. आम्ही इथं पारदर्शक काम करत आहोत. खासदार आप्पा बरोबर आहे का? जे चांगले ते चांगलं. मी कोणाला घाबरत नाही, पैलवान आहे, सर्वांना अंगावर घ्यायची सवय आहे. स्पष्ट सांगताना माझा पाऊल डगमगणार नाही. देवेंद्र भाऊ करून जातो, आम्ही नाव दुसऱ्यांचं लागतं. जर माझं पण नाव कुठंतरी लिहावं, आयुक्तांना प्रोटोकॉलमध्ये बदल करण्याच्या सूचना द्याव्यात, अशी मागणी महेश लांडगे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात महेश लांडगे यांना सबुराची सल्ला दिला. फडणवीसांनी म्हटले की महेश लांडगे खूप चिंता व्यक्त करत आहेत. आम्ही काम करतो आणि श्रेय दुसरे घेतात, पण मी सांगतो की ये पब्लिक है, ये सब जानती है. आपण दुसऱ्याचे श्रेय घेऊ शकत नाही आणि आपलं श्रेय दुसरा कोणी घेऊ शकत नाही. त्यामुळे फार चिंता करायची नाही, आपण काम करत राहायचं. जनतेचा तुमचा विश्वास आहे, ते आपण निवडणुकीत पाहिलं ना, जनतेने तुमच्या कामाचे श्रेय तुम्हाला दिलेलं आहे. आपण अनेक कामं केली, पण ते विषय आपण प्रतिष्ठेने केले नाहीत. आता तुम्ही म्हणाले चिखलीचा टीपी नको, चला आत्ताच आयुक्तांना सांगतो, ती टीपी फक्त स्थगित नाही तर तो रद्दच करा, असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले. देवेंद्र फडणवीस यांनी आज देहू येथील संत तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला हजेरी लावली होती. यावेळी त्यांनी महाराष्ट्रातील संत परंपरेची महती सांगताना म्हटले की आपला विचार हा वैश्विक विचार आहे, जगाला साथ घालणारा आणि जगाला दिशा दाखवणारा विचार आहे. त्यामुळे हा विचाराचा प्रसार जगभर होणं गरजेचं आहे. अर्थात जोपर्यंत वारी आहे तोपर्यंत हा विचार संपणार नाहीच, कारण जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत वारी असणार आहेच. मूळ तत्व ठेवून आधुनिक मार्गाने संतांचे विचाराचा प्रसार होणे गरजेचे आहे. यासाठी सरकार भक्कमपणे पाठीशी उभं असेल. इंद्रायणी स्वच्छ करायचं आपण हे नेहमी म्हणतो, मात्र जोपर्यंत सेवेज योग्यरित्या होणार नाहीत तोपर्यंत हे अशक्य आहे. त्या दृष्टीने आपण आज 2 STPलाचे लोकार्पण केले आहे, असे फडणवीस यांनी सांगितले.